नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आठ मार्चच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की इकडे ज्यावेळेस आता ही आपली ईश्वरी रद्दी विकायला आलेली असते तेव्हा तेव्हा आता ईश्वरी आपल्या मनाशी बोलते की आज खूप काही फॉरेनवरून लोक कंपनीमध्ये येणार आहे, ऑफिसमध्ये येणार आहे आणि चक्क मी तिथे नाही आहे याचं मला खूप वाईट वाटतंय असं. पण जेव्हा आता ही आपली ईश्वरी जेव्हा आपल्या मनाशी बोलत असते तेवढ्यात मंजिरी तिथे येते. मंजिरी ह्या ईश्वरीला बोलते की काय गं, का नाराज बसली आहे? तेवढ्यामध्ये ईश्वरी बोलते की माहीत आहे का तो माझा बॉस भडकूचंद इतका काही मला त्रास देतोय, मेहनत करत आहे तरी पण त्याची त्याला काही कदर नाहीच आहे, सारखा माझा इन्सल्ट करत असतो तो. आता मंजिरी बोलते की अगं वरून जी खडूस दिसणारी माणसं असतात ना ती आतून खूप चांगली असतात असं पण ही मंजिरी आता ईश्वरीला बोलते. अगं आज ऑफिसमध्ये इतकं काही महत्त्वाचं प्रेझेंटेशन आहे आणि त्या भडकूचंदने मला तर तिथे येण्यासाठी परमिशनच दिलेली नाही आहे असं पण इकडे ही ईश्वरी जेव्हा मंजिरीला सांगते तेव्हा मंजिरी बोलते की नको टेन्शन घेऊ तू, सर्व काही व्यवस्थित होईल. त्याच्याकडून आहे ना त्याच्या गाडीची काच फुटलेली आहे त्यामुळे आता तो माझा खूप रागरागच करतोय, किती जरी त्याला समजायला गेले तरी तो ऐकतच नाही आहे. आणि तेव्हा आता मंजिरी बोलते की अगं अशी कशी त्याच्या गाडीची काच फुटली तुझ्याकडून? आता ईश्वरी ही मंजिरीला गाडीची काच कशा प्रकारे फुटली हे सर्व या मंजिरीला सांगत असते तर मंजिरी थोडी हसते आणि मंजिरी बोलते की अरे देवा, तुझ्या समोर धन्य आहे बाई ईश्वरी. त्यावेळेस ईश्वरी बोलते की अगं त्या बदल्यामध्ये तो माझ्या आईबाबांचं लॉकेट घेऊन बसलाय आणि ते लॉकेट मला परत मिळवायचं आहे म्हणून मला ही सर्व काही करावं लागतंय, ही जॉबसुद्धा मला त्यामुळेच करावा लागतोय असं पण ईश्वरी ह्या आपल्या मंजिरीला सांगते. तर मंजिरी बोलते की मला माहीत आहे तू नक्की ते लॉकेट पुन्हा मिळवणार, तू एकदा ठरवलं ते तू पूर्णच करते असं पण इकडे मंजिरी ही आपल्या ईश्वरीला बोलते आणि बोलते की मला तुला एक वस्तू द्यायची आहे, बोलण्याच्या नादामध्ये तसंच राहून जाईल असं म्हणत आता इकडे मंजिरी आपल्या पर्समधून इतकी सुंदर देवीची मूर्ती काढते आणि ती मूर्ती या आपल्या ईश्वरीला देते आणि बोलते की हा देवी आईचा जर आशीर्वाद पाठीशी असला तर सर्व कामं अगदी पटापट होतात असं पण इकडे ही मंजिरी ईश्वरीला बोलते आणि ईश्वरी ती मूर्ती आता देवीची आपल्या हातात घेते. तुला जर ऑफिसमध्ये जायचं असेल तर हा मार्ग तुला नक्कीच सापडेल असं म्हणत आता मंजिरी ती मूर्ती ईश्वरीच्या हातात देते. ईश्वरी त्या मूर्तीचं दर्शन घेते. आता मंजिरी बोलते की चल मी निघते, आता मला वेळ होतोय आणि मला जायला हवं आता असं म्हणत आता मंजिरी ह्या ईश्वरीचा निरोप घेते. तर ईश्वरी बोलते की खरोखर मंजिरी ताई thank you बरं का. दोघी एकमेकींच्या मिठीमध्ये पडतात. त्यानंतर आता इकडे ईश्वरी बोलते की पुन्हा नक्कीच भेटू. तर मंजिरी बोलते की हो काळजी घे, येते मी असं म्हणत आता मंजिरी तेथून निघते. इकडे आता ईश्वरी जी असते ती आपल्या हातामध्ये ती देवीची मूर्ती घेऊन एकटक बघतच राहते आणि बोलते की देवी आईचा आशीर्वाद जर पाठीशी असला ना तर कुणीच काही मला करू शकत नाही.
मला स्वतःला साबित करण्याची संधी नक्कीच मिळेल असं म्हणत आता इकडे ईश्वरीला खूप बळ आलेलं असतं, ईश्वरीला खूप धीर आलेला असतो. त्यानंतर आता पुढे असं बघायला मिळतं की ईश्वरी चांगली त्या देवीचं एकदा दर्शन घेते आणि त्या मूर्तीकडेच एकटक बघत राहते. असं बघायला मिळतं की अर्णव ऑफिसमध्ये असतो. आता आकाश जो असतो तो आपल्या फाईलची जी काही प्रेझेंटेशन घेऊन ह्या आपल्या अर्णवच्या हातात देतो. आता अर्णव ते सर्व काही बघत असतो. आता आकाश बोलतो की हे बघ, एकदा तू चेक करून घे. त्यावेळेस आता अर्णव बोलतो की ठीक आहे. त्यानंतर इकडे दोघे घरामध्ये असतात. आता आकाश बोलतो की एक काम कर अर्णव, तू पुढे जा, मी येतो पाठीमागून, तुला नको उशीर व्हायला, वेळेत जायला हवं असं पण आकाश या अर्णवला बोलतो. तर अर्णव ठीक आहे असे बोलतो. आता अर्णव गाडी चालू करतो आणि इकडे गाडीमध्ये बसून आता इकडे ऑफिसला निघलेला असतो. तेवढ्यामध्ये मित्रांनो आता रोडमध्ये ट्रॉफिक असतं आणि खूप ट्रॉफिक असल्यामुळे अर्णवला काही पुढे जाता येत नसतं. पुढे खूप काही दोन चार जणांच्या मारामारी सुरू असतात, गाड्या थांबलेल्या असतात आणि आता अर्णव तर तिथे आता आलेला असतो. अर्णवची गाडी तिथे पाठीमागे येते. अर्णव पुढे बघतो तर काय खूप मारामारी सुरू झालेल्या असतात, परंतु आता अर्णवला इकडे वेळेमध्ये पोहोचवायचं असतं. अर्णव बोलतो की ट्रॉफिक तर जाम आहे, आता काय करावं. आता अर्णव हा सीट बेल्ट काढतो आणि लगेच गाडीच्या खाली उतरतो. अर्णव समोर येऊन बघतो तर खूप काही मारामारी सुरू असतात. अर्णव एका व्यक्तीला विचारतो की नेमकं काय सुरू आहे इथे. आता तो व्यक्ती सांगतो की अहो दोघंही रॉंग साईडने आले आणि इथे मारामारी करतात बघा. अर्णव घड्याळामध्ये बघतो, अर्णवला वेळेमध्ये पोच कराय व्हायचं असतं. त्यानंतर आता अर्णव बोलतो की आता दोन चार घंटे अडकणार आपण, पुढे जायला चान्सेस नाही आहे, आता काय करावं असं पण इकडे आता अर्णव आपल्या मनाशी बोलतो. इकडे आता अर्णव पुन्हा गाडीमध्ये बसतो. लावण्याला फोन येतो. लावण्य बोलते की बोल. आता मित्रांनो हा व्यक्ती जो अर्णवशी बोलत असतो, मामीचा माणूस असतो, तो वल्लरीला फोन करून सांगतो की आता अर्णव शिर्केची गाडी दुसऱ्या बाजूने गेलेली आहे. तेवढ्यामध्ये आता इकडे मामी खूप खुश होतात. मामी बोलतात की बरं झालं आता माझा आकाशच सर्व काही प्रेझेंटेशन देणार. आता इकडे ह्या लावण्याची आणि मामीची जी माणसं असतात ती रोडमध्ये खूप काही खिळे टाकून जातात, कारण आता अर्णव ज्या दुसऱ्या दिशेने चाललेला असतो त्या रोडमध्येच खूप काही खिळे टाकलेले असतात आणि तेवढ्यामध्ये आता त्या खिळ्यावरून ही गाडी जाते आणि गाडीचा टायर पंक्चर होतो. आता थोडासा आवाज आल्यामुळे हा अर्णव गाडीच्या खाली उतरतो आणि बघतो तर काय टायर पंक्चर आहे. तेवढ्यामध्ये आता अर्णव खूप टेन्शनमध्ये येतो. अर्णव तर डोक्याला हात लावतो, कारण आता अर्णवला इकडे वेळेमध्ये पोहोचायचं असतं. आता काय करावं असा प्रश्न अर्णव समोर उभा राहतो. त्यानंतर आता इकडे आता काय करावं हे मात्र समजत नसतं. आता इकडे अर्णव लगेच गाडीची डिकी बघतो, त्यामध्ये स्टेपनी पण नसते. त्यानंतर आता अर्णव खूप टेन्शनमध्ये येतो. आता नेमकं काय करावं हे अर्णवला सुचत नसतं. मोबाईल घेऊन बघतो तर त्याला रेंजच नसते. आता अर्णवला नेमकं सुचत नाही की काय करावं. आता नेमकं इथे ॲटो पण नाही आहे, स्कूटी पण नाही आहे, बाईक पण नाही आहे, आता जायचं कसं ऑफिसला असा प्रश्न अर्णवला पडलेला असतो. आता अर्णव बोलतो की आता तर वेळ माझ्याकडे खूप कमी आहे, प्रेझेंटेशन तर द्यायलाच हवं असं पण इकडे अर्णव आपल्या मनाशी बोलतो. असं बघायला मिळतं की आता अर्णव पुन्हा रोडवरती कुणी भेटतं की काय, कुणी दिसतं की काय हे बघत असतो. आणि आता अर्णव तिथेच गाडी थांबवतो आणि इकडे पळू लागतो. आता इकडे लावण्य ही आकाशला सांगते की प्रेझेंटेशनची तर वेळ खूप जवळ आलेली आहे, नेमकं हा ए I R गेलाय कुठे असं ह्या आकाशला ही लावण्या विचारते. त्यावेळेस इकडे लावण्याला आकाश बोलतो की किती वेळचा कॉल करतोय, फोनच लागत नाही असे आकाश या लावण्याला सांगतो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता लावण्य बोलते की आता प्रेझेंटेशन तुलाच हँडल करावं लागणार आहे आकाश, कारण अर्णव जर वेळेत नाही आला तर काय करणार आहे, असं पण इकडे ही लावण्य ह्या आकाशला बोलते. नंतर आता इकडे आकाश बोलतो की नाही नाही दादाला सर्व माहीत आहे, मी कसं प्रेझेंटेशन देऊ. तर मामी बोलतात की तू का नाही देऊ शकत हे प्रेझेंटेशन. तर इकडे आकाश आपल्या आईला बोलतो की अगं मॉम नाही, मला नाही जमणार ते. अरे तू पण ह्याच ऑफिसमध्ये काम करतो, मग तुला काहीच प्रॉब्लेम नाही ना. जे आकाश या अर्णवला माहीत आहे ते सर्व तुला पण माहीत आहे ना, मग याचं श्रेय तुला घ्यायला काय प्रॉब्लेम आहे, असं पण इकडे लावण्य ही या आकाशला बोलते. आता इकडे आकाश आपल्या आईला बोलतो की आई मला एक सांग, तू इथे काय करते. आता तर ह्या मामीला खूप मोठा धक्का बसतो. मी बोलतात की अरे अर्णवसाठी खूप हे डील महत्त्वाचं आहे, आता काय करावं. त्यावेळेस इकडे लावण्य बोलते की ह्या डीलमुळे आपल्या कंपनीला खूप मोठा फायदा होणार आहे. आता लावण्य व मामी दोघी पण इकडे या आकाशला तू एवढं प्रेझेंटेशन दे अशी रिक्वेस्ट करू लागतात. आता मामीचं मत एवढंच असतं की हे सर्व आकाशनेच द्यावं. तर इकडे आकाश बोलतो की बघूयात, नाही जर अर्णव वेळेवर आला तर मग मीच देतो. आता मामी खूपच खुश होतात. मामी हे आकाशला बोलतात की एकदा फोन लाव ना अर्णवला. आता पुन्हा हा आकाश अर्णवला कॉल करत असतो. मित्रांनो आपली ईश्वरी जी असते, आता ईश्वरी ह्या रोडने स्कूटी गाडीवर चाललेली असते आणि तेवढ्यामध्ये आता ईश्वरीला समोर अर्णव हा पुढे रोडवर पळताना दिसतो. आता इकडे ईश्वरी बोलते की बारा की ढेर, हा तर भडकूचंद आणि इतका पळतोय, असं पण इकडे ही ईश्वरी आपल्या मनाशी बोलते. आणि नेमकं काय झालं आई यांना, असं सुटाबुटात का धावतात, असं पण इकडे ईश्वरी ही बोलत असते. नंतर ईश्वरी आता अर्णवजवळ जाऊन थांबते आणि बोलते की हॅलो सर, काय झालं. तर इकडे आता अर्णव बोलतो की खूप मोठा प्रॉब्लेम झालाय. तर आता इकडे पुन्हा अर्णव पळू लागतो. आता ईश्वरी लगेच बोलते की अहो तुम्ही असं सुटाबुटात का जॉगिंग करताय. आता अर्णव बोलतो की गाडी पंक्चर झाली. तेवढ्यामध्ये ईश्वरी बोलते की अहो तुमच्या गाड्या तरी का बंद पडतायत. त्यावेळेस इकडे आता इकडे ईश्वरी बोलते की मी आता ऑफिसमधून जरी गाडी बोलावली तरी दीड तास लागणार आहे. आता इकडे अर्णव खूप टेन्शनमध्ये येतो. अर्णव पुन्हा पळू लागतो. आता ईश्वरी बोलते की या माणसाची काही सवय जाणार नाही, हा नुसता चिडचिडच करत बसणार. आता अर्णव आपला ब्लेझर काढून घेतो आणि खूप पळू लागतो. आता ईश्वरी पुन्हा या अर्णवच्याच पाठीमागे असते. ती बोलते की ओ सर, असे पळू पळू किती पळणार आहे तुम्ही, जर वेळेत पोहोचलं नाही तर तुम्ही डील नाही तर डिओ देतील ते लोक तुम्हाला, बसा तुम्ही पाठीमागे, मी तुम्हाला पोच करते, असे ईश्वरी या अर्णवला बोलते.
अहो विचार काय करताय, बसा पटकन गाडीवर, असं पण ईश्वरी ह्या अर्णवला बोलते. तर अर्णव बोलतो की तू गाडीच्या खाली उतर. आता ईश्वरी बोलते की मी गाडीच्या खाली उतरणार नाही, आता तर लॉकेट ताब्यात घेतलं आणि आता गाडी ताब्यात देणार नाही मी. बसायचं तर बसा पाठीमागे, ही गाडी माझी नाही आहे, ही मी घरातल्या जवळच्या व्यक्तीची गाडी आणली आहे, असं पण इकडे ही ईश्वरी अर्णवला बोलते. ईश्वरी बोलते की तुम्ही पाठीमागे बसा, मी तुम्हाला ड्रॉप करते. अर्णव बोलतो की नाही जमणार ते. तर इकडे अर्णव बोलतो की तुझा बॉस म्हणून मी तुला सांगतो की तू खाली उतर, मी गाडी चालवतो. आता ईश्वरी बोलते की पटकन बसता की जाऊ मी. आता अर्णव बोलतो की ठीक आहे बसतो मी. त्यानंतर ईश्वरी ही अर्णवला गाडीवर बसण्यासाठी सांगते. अर्णवला काही गाडीवर बसायला जमत नसतं. अनन्या आणि आकाश हे अर्णवला खूप कॉल करत असतात. तेवढ्यामध्ये मामी बोलतात की तुझं स्पीच तू रेडी ठेव आकाश, तो जर नाही आला तर तुला हे स्पीच द्यावं लागेल, असं पण इकडे ही मामी बोलत असते. तर आता इकडे अर्णव आणि ईश्वरी हे ऑफिसच्या बाहेर पोहोचतात. सर्वजण ह्या अर्णवची वाटच बघत असतात. इकडे ही मामी बोलते की एवढे प्लॅन केले परंतु हा इथे पोहोचला. अर्णव गाडीच्या खाली उतरतो आणि इकडे ह्या ईश्वरीची भाजी फेकून देतो आणि जी काही रद्दी असते ती पण खाली टाकून देतो. आता इकडे अर्णवच्या हातामध्ये ज्या काही बादल्या असतात त्यासुद्धा हा अर्णव बादल्या फेकून देतो. ईश्वरी बोलते की अहो त्या बादल्या नवीन आहेत सर, असं काय करता. आता इकडे अर्णव हा खूप काही टेन्शनमध्ये आलेला असतो. अर्णव आतमध्ये जातो. इकडे ईश्वरीचं मन ईश्वरीला सांगतं की ईश्वरी तू याला मदत करायला नकोच होती, अगं याला मदत करून बघ तुझी काय अवस्था झाली ती, असं पण इकडे ईश्वरीचं मन ईश्वरीला सांगतं. इकडे लावण्य हे ईश्वरीकडे बघत असते. त्यानंतर इकडे रोडमध्ये आता ह्या आपल्या ईश्वरीला मंजू दिसते. मंजू बोलते की अगं इकडे कुठे. आता इकडे ईश्वरी सर्व काही घडलेला प्रकार सांगते. त्यानंतर आता इकडे ईश्वरी बोलते की बरं जा मंजू आतमध्ये. तर मंजू बोलते की चल आपण चहा घेऊ, तू खूप थकली आहे. त्यानंतर आता इकडे हा आकाश आणि अर्णव दोघे छान तयार होऊन इकडे प्रेझेंटेशन देण्यासाठी येत असतात. तेवढ्यामध्ये आता समोरून ईश्वरी आणि मंजू जाताना अर्णवला दिसते. आता तेवढ्यात ईश्वरी आतमध्ये जाताना अर्णवला दिसते. अर्णव ईश्वरीला बोलतो की तुला आज सुट्टी दिली होती, तू इथे काय करतेस, मला आज कुठलीच गडबड नको आहे, असं पण इकडे अर्णव ह्या ईश्वरीला बोलत असतो. चल तू आत्ताच्या आता इथून निघ, असं पण आता अर्णव या ईश्वरीला बोलतो आणि आतमध्ये निघून जातो. त्यानंतर इकडे ईश्वरी आपल्या मनाशी बोलते की माझी काही चूक नसताना यांचं नुकसान नेमकं का होतं, असं पण इकडे ही ईश्वरी आपल्या मनाशी बोलते. म्हणून नेमकं आता पुढे काय होणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.